10 नंबरची कुस्ती बराबर सुरू केली. हो, सार्थक वाळू सौरभ मराठे, सार्थक वाळू सौरभ मराठे, चला आखाड्यामध्ये सार्थक. सौरभ मराठे पहिला पुकार. चला पटकन, चला कुस्ती करा. देवा खोसे, भगवे लांग परिधान केलेला कवळा बिलवा, वय वर्ष अवघ किती आहे शंकर दादा? 15 वर्ष वय आहे, उंची 6 फुटाच्या आसपास आहे आणि वजनही 75-80च्या आसपास आहे. 84 90च्या वरती वजन आहे. अवघ वय वर्ष 15 वर्ष. पुढची कुस्ती उद्योजक रोहिदास गुंड यांच्याकडून 20,000 रुपये इनामावरती लागणार आहे. उद्योजक रोहिदासजी गुंड, आपण कुस्ती लावायला आखाड्यात या. प्रकाश शेठ अजूनही कुस्ती लावून घ्या, 2 कुस्त्या चालू द्या आता. शबास देवा आणि शबास प्रवीण गीते. वडीलही मोठे पैलवान, चुलते मोठे पैलवान आणि देवाही मोठा पैलवान होणार. या मैदानातून लढणारा एक तरी पैलवान लिहून ठेवा सगळी मंडळी, येणाऱ्या भविष्य काळामध्ये कुणीतरी महाराष्ट्र केसरी होणार आहे, कुणीतरी हिंद केसरी होणार आहे, कुणीतरी ऑलिम्पिकला जाणार आहे. गीते चला कुस्ती करा, शबास देवा कुस्ती करा. पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता देवा खोसेचा. सौरभ मराठे आलेला आहे, सार्थक वाळून, चला पटकन सार्थक. आणि ही कुस्ती उद्योजक रोहिदास गुंडा यांच्याकडून पुरस्कृत आहे. 20,000 रुपये देणगी त्यांनी या कुस्तीसाठी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं देणगीदारांचं कौतुक आहे. रोहिदास भाऊ, आपलं उत्सव कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. चांगल्या कुस्तीवरती चांगला इनाम ठेवलेला आहे. ही लाल माती तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही, कारण या लाल मातीचं वैशिष्ट्य आहे, या लाल मातीशी ज्यानं इमान राखला त्याला लाल मातीने कधीच कमी पडून दिला नाही. पैलवान मंडळी आणि ग्रामस्थ नोंद घ्या. आणि ज्याने या लाल मातीशी बैमानी केली, खोटारडेपणा केला, फसवणूक केली, त्याला लाल मातीने कधीच वरती येऊन दिलं नाही. हा एक इतिहास आहे. शबास सौरभ, सार्थक, सौरभ मराठे, श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगरला सराव करणारा सोमनाथ राऊतचा पट्टा आणि सार्थक वळून हिरव्या लांगेचा पायाला पट्टी लावलेला शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेरला सराव करणारा पहिला युवराज पठारेंचा पट्टा. देवा आणि प्रवीण कुस्ती करा. अजून गुडघे टेकले नाही देवा आणि प्रवीण. किती वेळ ताकदीचा त्रास घेणार आहे? काहीतरी घडायला पाहिजे. अटॅक, आक्रमण पाहिजे. शबास, पडू दे एखाद्याच्या अंगावर. मागं सरळ बसा मला सांगतोय की सर पाठीमागे शूटिंग मला. चला शबास देवा, शबास प्रवीण. ऋषिकेश उचाळे, किरण धनगर पहिला पुकार. विशाल आढाव, रोहित आजवे पहिला पुकार. अशोक पालवे, आकाश चव्हाण पहिला पुकार. सौरभ भोंडवे, रोहित मस्के, सौरभ जाधव, ऋषी लांडे तयारीला लागा. शबास सौरभ, शबास सार्थक वाळून. ऋषिकेश उचाळे, किरण धनगर आणि एकेरी पटाला लागला इकडं सार्थक वाळून. आणि खऱ्या अर्थानं हे कुस्ती मैदान ज्यांनी जोडलं, समस्त ग्रामस्थ बाबुर्डीकरांनी त्यांना मदत करणारे शिवछत्रपती कुस्ती संकुलाचे वस्ताद पहलवान युवराजी पटारे, बोरानगरचे पहलवान सोमनाथ राऊत, संदीप कावरे, गणेश जाधव, विष्णुपंत खोसे, शंकरजी खोसे, धनंजय खडसे या सगळ्या मंडळींचं गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. आणि खऱ्या अर्थानं ग्रामस्थांना रोकडोबा महाराजांच्या उत्सवानिमित्त हे सुंदर कुस्त्यांचं मैदान पाहता आलं. पंचांना विनंती, मधी थांबायचंय दोन्ही कुस्त्यांच्या. बरोबर नाही, काय होत नाही तुम्हाला. गाडगे पाटील म्हणतात ना, कमर जाईल ना वा. चला कुस्ती करा.
पॉइंट, हा पॉइंट दिला तुला.
हलगीवाले, माझं बंद झालं की जरा तुमचं चालू करीत. शाबास. आणि गदालोट, सौरभ मराठेचा गदालोट. सार्थक वाळूज बसलेला आहे. हो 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 हो
हो, डाव द्या, डाव द्या त्याला.
हो. शिवाजी गवळी यांच्याकडून हे उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हो हो, हलगीवाले हो.
अरे हलगीवाले हो की जरा
ओ पंच फिरते राहा.
बॅटरी चार्जिंग झालं तुम्ही थांबत नाही ना.
पंच
काकडे बैलांनी 500ची नोट तोंडात घातली की गडी काही सुटा सुसाट सुटलाय नुसता. देवामध्ये घ्या कुस्ती, दोन काटा लढती.
हो पंच फिरते राहा.
पंच फक्त फिरते राहा. चला पलीकडच्या बाजूला फिरते राहायचं हळूहळू. आणि एक यशस्वी कुस्ती मैदान अंतिम पर्वाकडे वाटचाल करू लागलेलं आहे. मी मगाशी सांगितलं, इंग्रज सत्तेवरती पहिला दंड ठोपटला वीर उमाजी नाईक, त्यांचं नाव नायकाचा पोरगा, रामोशाचा पैलवान. परंतु इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटला आणि 1857 उठाव घडून आणला. पैलवानांची क्रांती होती, तिला 1857चा उठाव म्हणतात. शबास सौरभ आणि शबास शबास निकाल. हो करा की टाळ्या जरा, काय कुस्ती चालली आहे पलीकडच्या बाजूची. खट्टा आणि काटा लढत आहे, पैसे फिटले. पुढे 1953 साली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. 1956 साली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची पहिली लढत जाहीर झाली. शाहू गंगावेसचे विष्णू नागराळ आणि शामराव मुळीक अशी कुस्ती जाहीर झाली. विष्णू नागराळेनं वेळ वाढवून मागितला आणि कुस्तीला एक महिना अवधी असताना विष्णू नागराळेंचं निधन झालं. आणि मामा
पहलवान 2 मिनिटात कुस्ती केली तर ठीक आहे, पॉईंटवर घेतली जाईल.
सरपंच माईकचा सेल संपला वाटतं.
मुकेश गवळी.
मला माईक चालू नाही.
काचे धरू नको.
हॅलो सरपंच.
तुझी कुस्ती नाही बाळायची.
पाठीमाग सरकू नका. कब्जा घेतला. अरे बापरे, बॅक थ्रो. टाळ्या करा की जरा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
नाही झाली, नाही झाली. हो हो, नाही झाली, डोक्यावर येते. नाही झाली, नाही झाली, नाही झाली कुस्ती.
पंचाचा निर्णय अंतिम आहे. थांबा जरा, थांबा 2 मिनिटं. हा चल. ए सार्थक, अरे बॅकवर आहे ना, डोक्यावर पडला तो खंडारा पडला.
डोक्यावर सार्थक डोक्यावर पडला, डोक्यावर पडला, डोक्यावर पडला.
अहो थांबा, मी सांगतो त्याला. अहो नगर जिल्हा तालीम संघाचा सचिव आहे, तेवढी तरी रिस्पेक्ट आहे, ते ऐकन. चल पटकन, डोक्यावर पडला तो. बऱ्याच मंडळींना माहिती नसेल, स्पर्धेला आल्यावर कळतंय हंगेश माझा बारीक आहे का काय. शबास देवा खोसे गीते बैलवान.
लाईव्ह नाही, चॅनलवर पडन, फक्त कुस्ती.
एक घट्ट कुस्ती चालू आहे, कारण देवा खोसेनं कब्जा घेतलेला आहे. हॅलो.
याचा भाऊ होता का खालच्याचा?
खालच्याच भाऊ होता किती होता?
हॅलो, एक सूचना आहे प्रकाश भाऊ, ठुबे म्हणून एक गाडी कुणाची तरी मॅक्स आहे रोडवरती, ती गाडी आता काहीतरी घासली एक जाताना, कृपया ती गाडी काढून घ्या.
असं तुझी कुस्ती, तुझं नाव काय? टाकतो मी उद्या, उद्या सकाळी तुला.
हा बघा ती गाडी कुणाची आहे आणि त्याच्यामुळे हा रस्ता थांबलेला आहे.
तो पण भैरव आहे ना, मला नंबर घे.
चला कुस्ती करा सौरभ आणि सार्थक कुस्ती करा. सुंदर बॅक थ्रो मारला होता सार्थक वाळुंजना, शिवछत्रपती कुस्ती संकुलाचा पहिला युवराज पठारेंचा पठ्ठा आहे तो. शबास आणि सौरभ मराठे एक लढवय्या पैलवान, जिगरबाज पैलवान, जिगर आणि जिगर काटा लढत चालू आहे. इकडं देवा खोसेनं कब्जा घेतलेला आहे आणि एकलंगी भरण्याचं काम चालू केलेलं आहे देवा खोसेना. तेव्हा काहीतरी घडायला पाहिजे. नावाला साजेशी कुस्ती करा. काय झालं?
तुझी कुस्ती आली
पुढची कुस्ती ऋषिकेश उचाळे किरण धनगर, ऋषिकेश उचाळे किरण धनगर. विष्णुराव बघा काय झालं, बोट जरा जास्त ओढली गेली, पोटा जरा थांब थोडं, काय नाही सोड, दिलं दिलं सोड, चला. हा झालं नीट, चला. अहो काय पैलवान डॉक्टर बी असतो, पैलवान इंजिनियर बी असतो, पैलवान वकील बी असतो, पैलवान शिक्षक बी असतो, पैलवान फौजी पोलीस बी असतो. चला बस,
कुस्ती समाप्त होते.
टाकेत हात घाला, आकडी लावण्याचा प्रयत्न. इकडची मंडळी थोडं मागं सरा,
पुढची कुस्ती घ्या, पुढची.
चड्डी धरू नका. सोन्या उचाळे आलेला शर्ट करा सोन्या. ही कुस्ती रोकडिया देवस्थान अध्यक्ष संजय शेठ गवळे आणि उपाध्यक्ष.